दरवर्षी पावसाळा सुरू झाला की सिन्नर शहरात पाण्याची डबकी साचायला सुरुवात होते. त्यातून विविध प्रकारच्या कीटकांचा उत्पात होतो. गच्चीवर साचलेले पाणी यामुळे डास व मच्छरचे प्रमाण वाढते. अशी स्थिती सध्या सुरू असून शहरात डेंग्यू सदृश्य व चिकनगुनियासारख्या आजारांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे नगर परिषदेने त्वरित शहरात प्रतिबंधक फवारणी करावी अशी मागणी करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने सध्या शहरातील विविध भागात फवारणी सुरू आहे. सध्या वरुण राजाची पाहिजे तशी कृपा सिन्नर शहरावर झाली नसून तुरळक अशा स्वरूपाच्या पावसामुळे सध्या मोठ्या प्रमाणात साथरोग पसरत आहे. त्यात ताप, डोकेदुखी, अशक्तपणा, मळमळ होणे, हातपाय दुखणे आदी आजाराची लक्षणे नागरिकांमध्ये दिसत आहे. शहरातील खाजगी दवाखाने देखील या लक्षणाच्या रुग्णांनी फुल आहे. रक्ताची तपासणी केल्यानंतर बऱ्याच रुग्णांना डेंग्यू सदृश्य व चिकनगुनिया झाल्याचे स्पष्ट होत असल्याने नागरिकांनी त्वरित फवारणी करण्यात यावी अशी मागणी केली. त्यानुसार सिन्नर नगरपरिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने शहरात प्रतिबंध औषध फवारणी सुरू आहे. मात्र यावेळी नागरिकांची काळजी घेणाऱ्या स्वच्छता कर्मचारी यांच्या आरोग्याचाच प्रश्न निर्माण झाल्याचे चित्र दिसून आले. सदरील कामगार हा विना मास्क, विना हँडग्लोव्ज स्वतःच्या जीवाची कुठल्याही प्रकारची काळजी न घेता औषध फवारणी करताना दिसून येत होता. वास्तविक पाहता या कामगारांच्या सुरक्षेची काळजी ही संबंधित विभागाची असून संबंधित विभाग ते नियमात करीत नसल्याचे दिसून येत आहे. यावरून कर्मचाऱ्यांच्या जीवाशी चाललेला खेळ उघड होत आहे. आता हे कर्मचारी देखील दिलेल्या संरक्षण साहित्याचा वापर करीत नसून स्वतःहून स्वतःच्या जीवाशी ते खेळ करताय. असो, सुरू असलेल्या या फवारणीचा सिन्नरकरांनी कौतुक केले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
आज सिन्नर नगरपालिकेतर्फे प्रभाग क्रमांक 9 मध्ये जे फवारणीचे काम चालू आहे, हे नगरपालिकेतर्फे खूप उत्कृष्ट काम चालू आहे. डेंग्यू, मलेरिया या पद्धतीचे आता रोग सुरू झालेले आहेत. लोक लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना याचा धोका आहे. तर या अशा पद्धतीची फवारणी कायमस्वरूपी जर नगरपालिकेने केली तर असे आजार आपल्याकडे वाढणार नाही, कोणाला याचा त्रास होणार नाही. आज नगरपालिका खूप चांगलं काम करत आहे. असंच काम त्यांनी कायमस्वरूपी चांगलं करत राहावे हीच आमच्या नगरवासियांकडून तुम्हाला इच्छा व्यक्त करतो.
सिन्नर शहरामध्ये संसर्गजन्य आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या प्रादुर्भावामध्ये प्रामुख्याने चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू आणि इतर तत्सम तापाचे आजार बळावत चाललेले आहेत. या पार्श्वभूमीवर सिन्नर नगरपालिकेने सिन्नरकरांची काळजी वाहणारी संस्था म्हणून संपूर्ण सिन्नर शहरामध्ये आणि आमच्या प्रभागामध्ये जंतुनाशक औषधांची फवारणी आज प्रभाग क्रमांक 9 मध्ये नगरपालिकेने राबवलेली आहेत. ही योजना नगरपालिकेने राबवत असताना मी नगरपालिकेच्या प्रशासनाला नम्रपणाने विनंती करेल की संपूर्ण सिन्नर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी हे जे हॉटस्पॉट आहेत की ज्या ठिकाणी साचलेले पाणी आहेत, पाण्याचे डबके आहेत, त्या ठिकाणी ते पाणी प्रवाही करावे आणि त्या ठिकाणी जंतुनाशक औषधांची फवारणी करावी. शेवटी सिन्नर नगरपालिका ही सेवा पुरवठादार आहेत. सेवा पुरवठादार असल्यामुळे सिन्नरकरांची काळजी वाहण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी ही सिन्नर नगरपालिकेची असल्यामुळे त्या कसोटीला सिन्नर नगरपालिकेचे प्रशासन, सिन्नर नगरपालिकेचे सर्व कर्मचारी हे 100% उतरलेले आहेत असं मी या ठिकाणी प्रामाणिकपणाने नमूद करतो. आणि ही जी जंतुनाशक औषधांची फवारणी आहे ही केवळ तात्पुरत्या स्वरूपात न राहता पुढच्या कालखंडातही साधारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये ही निरंतर अशी सेवा सिन्नरकरांना मिळावी अशी अपेक्षा आमच्या सर्व मित्रांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच ही फवारणी होत असताना या सिन्नरमध्ये आणि परिसरामध्ये डासांची उत्पत्ती अधिक जोमाने होणार नाही म्हणून धुरांची जी फवारणी आहे, फॉग फवारणी या ठिकाणी नगरपालिकेने प्रामुख्याने करावी, जेणेकरून डासांचं निर्मूलन या ठिकाणी होईल.
मागील एक महिन्यापासून सिन्नर शहरामध्ये डेंग्यू असेल, चिकनगुनिया असेल, या सर्वांचा आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत आहे. आपण बघितले असेल तर 7 जूनला पाऊस हा सर्वीकडे होत असतो, परंतु सिन्नर शहर असेल, तालुका असेल की मागील काही दिवसापासून पावसाचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात झाला आहे. त्यामुळे पाण्याची साठवणूक होते. पाणी साठल्यामुळे त्या ठिकाणी वेगवेगळे किड्यांची उपलब्ध होते आणि त्याच्यामुळे रोगराईला हा सामोरे जावं लागते. तरीही माझ्या सर्व नागरिकांना एक विनंती आहे की आपण आपल्या परिसरात कुठे स्वच्छ पाणी साचून देऊ नये. त्यानंतर त्याचा निचरा कसा करता येईल याचाही प्रयत्न करावा. आणि सिन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून आम्ही फवारणीचं नियोजन, त्यानंतर पावडरचं नियोजन करत आहोत आणि नक्कीच यातून थोडं सहकार्य सर्व नागरिकांना होईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. परंतु हे करत असताना कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जसं 2 गज की दूरी तसं सर्वांनी आत्ताही अवलंबावा, मास्क लावा, सोशल डिस्टन्स ठेवा आणि कारण नसताना जाणंही टाळावं असे मी नम्रपणे विनंती करतो आणि थांबतो.